पिंपळगाव इथल्या चिकोत्रा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेत 13,16,000 रुपयांचा अपहार झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, लेखापरीक्षक, लेखापाल यांच्या विरोधात भुदरगडच्या लेखापालांनी पोलिसात फिर्याद दिल्यानुसार संबंधितांवर गुन्हा दाखल झालाय. या प्रकारामुळे भुदरगड तालुक्यात खळबळ उडाली आहे. भुदरगड तालुक्यातील पिंपळगाव इथल्या चिकोत्रा ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेत 1 एप्रिल 2016 ते 31 मार्च 2022 दरम्यान 13,16,420 रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचं आढळलंय. भुदरगडच्या अप्पर उपलेखापरीक्षक हरिबाई तुकाराम तांबडे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पतसंस्थेच्या लिपिक आणि पिग्मी एजंट मनीषा हसुरे तर मॅनेजर कमल जाधव, अध्यक्ष कुस्तान दियास, उपाध्यक्ष सुरेश पाटील, संचालक कृष्णा मांगोरे, बाळकृष्ण खतकर, चंद्रकांत शेवाळे, महादेव परीट, संभाजी घोडके तसंच हातकणंगले तालुक्यातील भादोले गावचे लेखापरीक्षक पुरुषोत्तम जाधव आणि सनदी लेखापाल बापूसाहेब पाटील अशा 11 जणांवर भुदरगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. या प्रकारामुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली भुदरगड पोलीस करत आहेत.